सगळ्यात आधी वेळेचा थोडासा अभाव असल्यामुळे मंचावरच्या सगळ्यांची नावं घ्यायची,
राहुल अण्णांची ओळख करून देतो, बहुत जणांना ओळख नसेल. राहुल अण्णा स्वर्गीय आपलं दैवत स्वर्गीय आर आर आबांचे कधी लहान भाऊ रिटायर्ड डीवायएसपी राजू ताते यांचे ज्येष्ठ चिरंजीव आहेत.
खरं तर वेळेचा अभाव असल्यामुळे मंचावरच्या सगळ्यांची नावं घ्यायची जबाबदारी माझ्या बंधुराजांवर टाकून मी तात्काळ भाषणाला सुरुवात करतो. खरं तर भाषणाचं आणि सभेचं ज्यांनी आयोजन केले त्यांचं मी विशेष कौतुक करतो, कारण एका बाजूला सभेच्या मागं द्वेष हा द्वेषानं नाही तर प्रेमानं संपवता येतो असा संदेश देणाऱ्या गौतम बुद्धांचा हात आहे आणि समोर तासगावचं आराध्य दैवत असणाऱ्या गणरायांची सुद्धा साथ आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं मी विशेष कौतुक करतो. आज खरं तर जनतेसाठी, या संघटनेसाठी आणि एकंदरीत सगळ्यासाठीच नगरपालिका का महत्वाची आहे हे सांगण्याचं काम रोहितदादा त्यांच्या भाषणात करतीलच, पण या संघटनेबद्दल काळजी असणारा एक सदस्य म्हणून मी थोडा आज कार्यकर्त्यांच्या विषयी आणि संघटनेविषयी बोलणार आहे. मगाशी बसलेलो असताना मनामध्ये एक विचार आला की नेपोलियन नावाचा एक राजा होता आणि त्याने निम्म जग जिंकलं होतं. त्याचा जर अभ्यास केला तर त्याच्याकडे एक विशेष गोष्ट होती. त्याच्या एकवीस बटालियन होत्या. त्या एकवीस बटालियन मध्ये प्रत्येक बटालियन मधला सगळ्यात वेंधळा माणूस कोण, त्याचं नाव त्यानं काढायला लावलं. एकवीस माणसं गोळा केली आणि यातला सगळ्यात वेंधळा कोण, ज्याला संदेश अजिबात कळणार नाही असा वेंधळा कोण, असं नाव काढलं. ते सुद्धा नाव निघलं आणि त्याला त्या सगळ्यांचा सरदार बनवलं. आणि कुठलाही जी आर पास करायचा झाला तर राजा स्वतः त्याला समजावून सांगायचा, त्याला विचारायचा की तुला हा संदेश समजला का? त्यानंतर तो म्हणायचा मला समजलं नाही. तर ज्याला त्याला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत लिखाण बदललं जायचं आणि त्याला एकदा संदेश समजला की तो जी आर पास करून टाकायचा. एके दिवशी एकानं विचारलं की तुम्ही असं का करताय, तर त्यावेळेस त्यानं सांगितलं की हा संदेश याला कळला म्हणजे तो सगळ्यांना कळाला. संदेश शेवटच्या टोकापर्यंत गेला आणि नेपोलियन जगजेता झाला. त्यामुळे संदेश कुठेतरी शेवटच्या टोकापर्यंत गेला पाहिजे म्हणूनच हे माझं भाषण आहे. आणि आपला संदेश स्पष्ट आहे, प्रत्येक वॉर्डामध्ये तीन शून्य, एक मत नाही, दोन मत नाही. आपली संघटना काम करेल ती तीन मतांसाठी करेल, या अर्थानं खरं तर आपण काम करण्याची गरज आहे. आज मोठ्या प्रमाणावर महिला येत आहेत. नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे महिलांसाठी पडलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की एखाद्याला चालता येत नसेल तर त्याला चालणं शिकवलं पाहिजे, त्याला तात्काळ कुबड्या देणं म्हणजे तो परत कधीच चालू शकणार नाही अशी काळजी करणं. त्यामुळे जे मागं पडले त्या मागं पडलेल्या घटकांनी स्वतःचं नेतृत्व केलं पाहिजे, स्वतःचा नेता घडवला पाहिजे. हेच विचार कुठेतरी शरदचंद्रजी पवार साहेबांनी आत्मसात केले आणि महिलांना खऱ्या अर्थानं पुढे यायचं असेल तर त्यांचं प्रतिनिधित्व विधानसभेत, लोकसभेत, स्थानिक स्वराज्य संस्थेत सुद्धा महिलांनीच केलं पाहिजे. म्हणून स्त्री आरक्षणाचं धोरण आणलं आणि त्यामुळेच हे आरक्षण महिलांसाठी पडलं. त्यामुळं महिलांनी केलेलं एक मत हा त्या कार्याचा सत्कार असणार आहे. महिला सरपंच झाली पण त्या महिलेचा पतीच कुठेतरी झेंडा वंदनाच्या दिवशी दोरी कापायला असायचा. याच मातीत घडलेल्या स्वर्गीय आबासाहेबांनी जी आर काढला, जर महिला सरपंच असेल तर ध्वजारोहण महिलाच करेल आणि जर त्या महिलेच्या नवऱ्यानं झेंड्याच्या दोरीला हात लागला तरी सुद्धा त्याला तात्काळ फौजदारकीचा गुन्हा टाकून आत टाकण्यात येईल. ही उघड भूमिका आर आर आबांनी घेतली. आपलं एक मत त्या स्वर्गीय आबासाहेबांसाठी असलं पाहिजे. आजूबाजूला बघितल्यानंतर, चहूबाजूला बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की महिला सुरक्षित नाहीत. पण रोहित दादांचं विजन जर आपण बघितलं तर आर आर आबा स्पोर्ट्सच्या माध्यमातून त्यांनी महिलांची फुटबॉलची टीम तयार केली, एक संधी महिलांना दिली, तर आज त्या महिलांनी, त्या संघानं इथल्या मॅचेस जिंकल्या, झोनल जिंकल्या आणि आज त्याच महिला राज्य लेवलला स्वतःचा फुटबॉल संघ घेऊन गेला आणि त्यातली एक कन्या, याच तासगाव तालुक्यातली कन्या आज I league मध्ये तासगावचं प्रतिनिधित्व करते. हे आमचं महिला धोरण आहे. दुसऱ्या बाजूला नऊ वर्ष दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत एक महिला काय करू शकणार नाही, तुम्ही महिलेच्या हाताखाली काम करणार का असं म्हणून आमदार सुमन वहिनींना ज्यांनी एक महिला म्हणून हिंडवायचं काम केलं, आज आरक्षण मिळाल्यानंतर स्वतःच्या महिला घरातनं बाहेर काढल्या आणि ह्या तुमचा विकास करतील असं सांगत गल्लोगल्ली फिरतायत. तुम्हाला एका महिलेसाठी मत मागायचा नैतिक अधिकार आहे का? बऱ्याच जणांना असं वाटतंय की हा तासगाव तालुका, हे तासगाव शहर काही घटना विसरून गेले, पण मी त्यांना आठवण करून देऊ इच्छितो, स्वर्गीय आबासाहेबांच्या पत्नीच्या दिशेनं भिरकावल्या गेलेल्या प्रत्येक दगडाचा हिशोब हे शहर मागतंय आणि तो येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा मागितल्याशिवाय हे शहर शांत बसणार नाही. खरं सांगायचं झालं, तर अनेक वेळा नेते आत्मप्रौढीपणानं सांगतात की आमच्या पाठीवर झालेला वार आम्ही विसरू शकणार नाही. स्वर्गीय आबासाहेबांचे संस्कार आमच्यावरती आहेत. मी अगदी नम्रपणानं सांगेन की कदाचित पाठीवर झालेला वार आम्ही विसरून जाऊ, पण नाना तो वार झाल्यानंतर पाठ ज्यावेळेस जखमी झाली त्यावेळेस त्या जखमी पाटेला मलम लावणाऱ्याचं नाव येणाऱ्या काळामध्ये आम्ही विसरणार नाही. ही ग्वाही मात्र या अडचणीच्या काळामध्ये मी संपूर्ण संघटनेच्या वतीने देतो. खरं सांगायचं झालं तर बोलायसारखे अनेक विषय आहेत, पण थोडी वेळेची अडचण आहे. शेवटी इतकंच सांगतो, प्रभागा प्रभागात फिरतोय, आज सुद्धा उघड नसलं तरी कार्यकर्ते साईडला घेऊन सांगतात की आम्हाला धमकीचे फोन आले. आपली प्रत्येक वेळी नम्रतेचीच भूमिका असते, संयमाचीच भूमिका असते. या या निमित्तानं मी त्यांना सांगू इच्छितो, माझं थोडंसं या बाबतीतलं असं मत आहे की नम्रता हा रोज दाखवायचा गुण आहे आणि ती संधी ईश्वर प्रत्येकाला समान देत असतो. संयम हा रोज दाखवायचा गुण आहे, ती सुद्धा संधी ईश्वर प्रत्येकाला समान देत असतो. पण धाडस हा एकदाच कधीतरी दाखवायचा गुण आहे आणि ती संधी ईश्वर वाघाच्या काळीज असणाऱ्या जिगरबाजांनाच देत असतो. कुटुंबाचा एकंदरीत प्रवास बघितला तर परमात्म्यानं कुटुंबाची अनेकदा संयमाची परीक्षा घेतली, कुटुंब मागं पडलं नाही. परमात्म्यानं बऱ्याचदा सहनशक्तीची सुद्धा परीक्षा घेतली, कुटुंब मागं पडलं नाही. बुद्धांच्या हाताच्या साक्षीने सांगतो, येणाऱ्या काळामध्ये जर कोण मनगटाची परीक्षा घेणार असेल तरी सुद्धा माझं कुटुंब कुठं मागं पडणार नाही, इतकंच या निमित्तानं सांगतो. आणि शेवटी इतकंच बोलतो की रोहित दादा आज मुंबईत ताकदीने बसलेले आहेत. चहूबाजूनं कुठेतरी धर्माधर्माचे वाद पेटले होते, चहूबाजूनं कुठेतरी जाती जातीचे वाद पेटले होते. विधानसभेचे सदस्य लोकांच्या समस्या सोडून यात झगडत होते, भांडत होते. पण आपण निवडून दिलेला एक आवाज होता जो सातत्यानं शिक्षणाबद्दल बोलत होता. आपण दिलेला एक आवाज होता तो सातत्यानं रुग्णालयांबद्दल बोलत होता, काळजीनं लोक लोकांच्या गरजेच्या प्रश्नांबद्दल बोलत होता. आज तोच आवाज एक साथ घालतोय. वरपासनं खालपर्यंत एकदा सत्ता देऊन बघा असं आव्हान करतोय. आणि आमचं सुद्धा मत आहे की ठेवलाच आहे विश्वास तर पूर्ण ठेवून बघा. तीच नगरपालिका आहे, तीच इमारत आहे, तेच सभागृह आहे आणि तीच भिंत आहे. तिथंच लावायचा आर आर आबांचा फोटो. कार्यकर्त्यांना तयारीला लागा, इतकं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you अण्णा. या.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.